पिढ्यानं फार गोरीगरिबांनी त्यांना मोठं केलं, प्रॉपर्ट्या झाल्या, पैसा झाला, पोरं झाले, लेकरं बाळं झाले, बायका आहेत, सगळ्या गोष्टी आहेत जिथल्या तिथं टापटीप आहे, पैसे खायला आहेत, नोटा खायला आहेत, अं, कुठं बसून खाते ते, बाथरूमात खाते, संडास बाथरूमात बसून खाते, हागंदरीत काही कुठं खायला त्यांना फक्त मरणाचा पैसा गरिबाच्या जीवावर कमी गरज नाही ना गरिबाची, त्यांना गरज नाही आहे गरिबांची, त्यांना गरज आहे. ते खास जातवान आहेत. जे झिरवळ साहेब आणि ते बाकीचे बांधव आमदार आमदार आंदोलन करतात ते खास जातवान आहेत. हा. त्यांना अगोदर जात आहे, कारण ते काय म्हणतायत की मला जातीनं मतदान केलंय म्हणून मी इथं आलोय, त्यांनी मतदान केलं नसतं मी इथं आलोच नसतो. त्यामुळं पक्षाने मला कोणतं मंत्रिपद दिलं याला किंमत नाही, आधी माझ्या जातीला किंमत, त्याला जातवान म्हणते. आमच्यात काही जातवान नाही आहेत, त्यांना नेता आणि पक्ष लागतो फक्त, गरिबाची गरज नाही. यावेळेस त्याला बुक्का लावणार आहे मराठा, बुक्का.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक, दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.